राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापुरात बावीस ते तीस जुलै दरम्यान जनसंवाद सप्ताह साजरा करण्यात येणार आहे.
जनसंवाद सप्ताहानिमित्त लिमयेवाडी इथं जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेच्या उद्घाटनासाठी आमदार यशवंत माने, जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे पाटील, शहराध्यक्ष संतोष पवार यांच्यासह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. प्रथम पारितोषिक असलेल्यांना अकरा हजार रुपये रोख, ट्रॉफी, प्रमाणपत्र, द्वितीय सात हजार रुपये तसंच उत्कृष्ट खेळाडूसाठी ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. त्याचबरोबर रामवाडी इथं क्षयरुग्णांना मोफत फूड किट वाटप करण्यात येणार आहे. तसंच सहा महिन्यांचं गहू, ज्वारी, खाद्यतेल, शेंगदाणे आदी धान्य देण्यात येणार आहे. त्याचबरोबर आरोग्य शिबिराचंही आयोजन करण्यात आलं आहे. तीस जुलैपर्यंत लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून देण्यात येणार आहेत. तसंच जनजागृती करण्यात येईल. महा ई सेवा केंद्र, अंगणवाडी सेविका, आशा स्वयंसेविकांना मार्गदर्शन करण्यात येणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त बावीस जुलै रोजी रामवाडी सेंटर इथं ज्या बालकांचा जन्म होईल त्या बालकांच्या नावे पाच हजार रुपये डिपॉझिट म्हणून देण्यात येणार आहे. दिवसभरात कितीही मुलामुलींचा जन्म हो त्यांना आम्ही पाच हजार रुपये देणार आहोत. मात्र रामवाडी येथील ठरवून दिलेल्या सेंटरमध्येच जन्म घेतलेल्या बालकांच्या नावावर पाच हजार रुपये डिपॉझिट करण्यात येईल, असंही किसन जाधव म्हणाले.
जुलै रोजी जिल्हास्तरीय एकदिवसीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या माध्यमातून मी सर्व क्रीडाप्रेमींना आवर्जून आवाहन करू इच्छितो की या स्पर्धेत जास्तीत जास्त सोलापूर शहर जिल्ह्यातील संघांनी सहभाग नोंदवावा. त्याच पद्धतीनं आदरणीय अजितदादांच्या वाढदिवसाचं बावीस जुलै जु बावीस जुलैला दादांचा वाढदिवस असतो. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं रामवाडी यू पी सी सेंटरमध्ये जे काही बालक जन्माला येतील त्या बालकांच्या मातापित्यांच्या नावाने पाच हजार रुपयाचं फिक्स्ड डिपॉझिटचं केलेलं प्रमाणपत्र आपण त्या माता भगिनी मा मात त्या पालकांना देणार आहोत. त्याच पद्धतीनं रामवाडी यू पी सी सेंटरमध्ये क्षय रुग्ण जे रुग्ण आहेत, एक्केचाळीस क्षय रुग्ण त्या ठिकाणी सध्या उपचार घेत आहेत, त्यांना देखील आपण फूड किट बावीस जुलै रोजी आपण दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सहा महिन्याचं फूड किट त्यांना आपण देणार आहोत. आणि त्या रुग्णांची एक सेवा व्हावं, दादांना त्यांचे आशीर्वाद मिळावे, त्या माता भगिनींचा आशीर्वाद मिळावा, हा या मागचा उद्देश आहे.
प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादीकडे घेण्याची मागणी केली आहे. जर शहर मध्य राष्ट्रवादीला मिळाल्यास मी स्वतः इच्छुक आहे, असंही किसन जाधव यांनी सांगितलं.
महायुतीचे जे कोऑर्डिनेशन होतं तिन्ही पक्षांचं, भाजप असेल, शिवसेना शिंदे साहेबांची शिवसेना असेल आणि आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, तिघांनी चांगल्या पद्धतीनं शहर मध्यमध्ये अंमलबजावणी के केल्या कारणानं त्या ठिकाणी महायुतीचा उमेदवार निश्चितपणानं विधानसभेला निवडून येऊ शकतो, असं एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून माझं मत आहे.